नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल शिंत्रे आज व्हिडिओ घरीच बनवत आहे. आमचे दोन्ही मुलं जे आहेत ती व्हिडिओ बनवत आहेत. आज तुमच्या पुढ्यात फेस टू फेस यायचं योग आला, कारण शेतामध्ये पाऊस पडत आहे, त्यामुळे शेतात जाऊन व्हिडिओ बनवणार होतो. आता म्हटलं राहून दे, इथंच बनवूया आपण व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला DAP या खताबद्दल माहिती सांगणार आहे. DAP या खताचे काय फायदे आहेत, काय तोटे आहेत, त्याचा वापर कसा करायचा, NPK balance कसा करून म्हणजे बेसल डोस आपण टाकताना NPK balance कसा करावा याची सुद्धा मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि DAP खताचे फायदेच फायदे आहेत शेतकरी मित्रांनो. आणि तसं रेटच्या बाबतीत सुद्धा DAP स्वस्त बसतं आणि त्याच्यामधून जो फॉस्फरस मिळतो आपल्याला तो अतिशय जास्त चांगल्या पद्धतीने मिळतो आणि तो लगेच लागू होणारा जो फॉस्फरस आहे. DAP मध्ये डाय अमोनियम फॉस्फेट येतो शेतकरी मित्रांनो, डाय अमोनियम DAP मध्ये डाय अमोनियम फॉस्फेट येतं आणि नत्र म्हणजे नायट्रोजन 18% येतं आणि फॉस्फरस जो येतो 46% येतो. हा नायट्रोजन जो येतो तो अमोनिकल फॉर्म मध्ये येतो. शेतकरी मित्रांनो, नायट्रोजन जो येतो तो अमोनिकल फॉर्म मध्ये येतो, त्यामुळं टाकल्या टाकल्या लगेच विरघळतो आणि लगेच पिकावर आपल्या काळोखी यायला सुरुवात होते, त्याचे रिझल्ट लगेच येतात. त्यामुळं DAP मधला जो नत्र येतो तो अतिशय युरियाच्या मानानं अतिशय चांगला आहे, युरियाच्या पटीत, त्यामुळं याचे रिझल्ट युरियापेक्षा पण चांगले आहेत या नत्राचे. त्यानंतर फॉस्फरस जो येतो तो 46% येतो आणि तो वॉटर सोल्युबल आहे. जवळपास 85% फॉस्फरस हा पाण्यामध्ये विरघळणारा असतो, त्यामुळे त्याचे रिझल्ट अतिशय छान आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही DAP खत जे आहे त्यामधला फॉस्फरस 46% येतो आणि फॉस्फरसचा जो स्रोत आहे, इतर जे खतं आहेत 10-26-26 किंवा 12-32-16 किंवा 12-32-16, 10-26-26, DAP 20-20-0-13 त्यापेक्षा सगळ्यात जास्त फॉस्फरस DAP मध्ये येतो आणि त्यामुळे DAPचे रिझल्ट अतिशय चांगले येतात. मुळात शेतकरी मित्रांनो, फॉस्फरसची उपलब्धता जमिनीमधून कमी होते पिकाला आणि पिकाला फॉस्फरसची आवश्यकता नत्राच्या पटीत असते. नत्रानंतर सेकंड नंबरला फॉस्फरसची गरज असते आपल्याला. त्यामुळं फॉस्फरसची उपलब्धता होण्यासाठी पाण्यामध्ये विरघळणारा फॉस्फरस जो आहे त्याची गरज असते आणि आपण सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये पण फॉस्फरस येतो. सिंगल सुपर फॉस्फेट मध्ये फॉस्फरस जो असतो तो शिस्तात विरघळतो. यामध्ये फॉस्फरस येतो, त्यानंतर सल्फर येतं, त्यानंतर कॅल्शियम येतं. शेतकरी मित्रांनो, सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये फॉस्फरस, सल्फर आणि कॅल्शियम येतं. सिंगल सुपर फॉस्फेट हे एकदम शिस्तात विरघळतं, त्यामुळं आपण ह्या खताचा शक्यतो करून वापर फक्त आणि फक्त लागण करतानाच केलेला सगळ्यात चांगला. आणि या दिवसामध्ये अडसाली लागण जे शेतकरी करत आहेत त्यांना बेस्ट पर्याय खतासाठी सिंगल सुपर फॉस्फेट. याचं कारण का तुम्हाला सांगतो, आता पाऊस भरपूर पडत आहे, शेतामधून पाणी बाहेर पडत आहे आणि ते पाण्यामधून DAP तुम्ही वापरला तर DAPचं ड्रिंचिंग होण्याचं चान्सेस जास्तीत जास्त आहे. 50 ते 60% DAP खत तुमचं पाण्याबरोबर वाहून जाऊ शकतं. हे खत तुम्ही टाकला सिंगल सुपर फॉस्फेट तर पावसाळ्यामध्ये अतिशय छान रिझल्ट या खताचे आहेत. त्यामुळं तुम्ही आडसाली लागण करत असाल तर DAPचा वापर करू नका, सिंगल सुपर फॉस्फेटचाच वापर करा, कारण सिंगल सुपर फॉस्फेट शिस्तात विरघळतं आणि याचं शेतामधून तुमच्या ड्रिंचिंग होऊन जाणार नाही, म्हणजे पाण्यावाटे खत बाहेर जाणार नाही, पिकाला 100% लागू होणार सिंगल सुपर फॉस्फेट या दिवसात. आणि DAP या दिवसात वापरू नका शक्यतो करून. तरणा पाऊस होऊन जाऊन दे, म्हातारा पाऊस होऊन जाऊन दे, म्हणजे ऑगस्टच्या आसपास, जुलैचा पाऊस 2 झाल्यानंतर ऑगस्टच्या 15 तारखेनंतर तुम्ही DAP टाकू शकताय. DAP मातीमध्ये माती आड व्हायलाच पाहिजे असं काय नाही. DAP असं खत छान आहे की तुम्ही असंच ओपनली फेकून देऊ शकता, त्याचे रिझल्ट अतिशय छान आहेत. जमिनीमध्ये ओलावा असताना DAPचा वापर तुम्ही करू शकताय.
आणि त्यानंतर आता तुम्हाला सांगायचं म्हणजे NPK balance करून टाकणं सगळ्यात महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो. हा 2 पोती DAP टाकलं झालं असं होत नाही. तुम्हाला जर रिझल्ट अतिशय चांगले पाहिजे असतील तर NPK जो आहे नत्र स्फुरद पोटॅश जे आहे NPK balance होणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी काय बेसल डोस टाकायला पाहिजे हे मी तुम्हाला सांगतो. आता DAP आपल्याला किती बॅग घ्यायचे आहेत हे पहा. DAP 2 bag घ्यायचे. DAP मध्ये काय येतं 1846, म्हणजे 100 किलोसाठी DAP आपल्याला नत्र 18% मिळणार, 46% फॉस्फरस मिळणार, ओके, आणि पाला 0 येणार. त्यानंतर युरिया आपल्याला 3 बॅग घ्यायचे, युरिया 3 बॅग घ्यायचे. आता युरिया 3 बॅग घ्यायचे आहेत, एका बॅगेमध्ये 46 म्हणजे 23% येतं, एका बॅगमध्ये 23% येतं, 3 बॅगेत 23 त्रिक 69 प्लस 69, यामध्ये 0% येतं, हे इथं पण 0 येतं, इथं पण 0. नंतर युरियाच्या 3 बॅगेमध्ये 69% झालं. आणि म्युरेट ऑफ पोटॅश आपल्याला घ्यायचं आहे 1.5 बॅग, म्हणजे साधारण 50 किलोची एक बॅग असते, 75 किलो आपल्याला म्युरेट ऑफ पोटॅश घ्यायचा आहे शेतकरी मित्रांनो. मग एका 100 किलोमध्ये आपल्याला 60% येतं, एक बॅगमध्ये, एका बॅगमध्ये 30% येतं म्युरेट ऑफ पोटॅश. मग 1.5 बॅगेमध्ये 1 2 इंटू 1.5 म्हणजे 45% येतं साधारण. 0 0 0 45 is equal. हे पहा 1 46 45. NPK balance कसा करायचा आहे तुम्हाला मी सांगतो. हे पहा, नत्र आपल्याला 4% लागतं, त्यानंतर फॉस्फरस 2% लागतं आणि पोटॅश 2% येतं. म्हणजे 4 2 2 असं तुम्ही जर नियोजन केला तर NPK चे रिझल्ट अतिशय छान येतात शेतकरी मित्रांनो. आणि मी जी माहिती तुम्हाला सांगतो ही मी स्वतः शेतकरी आहे, माझे व्हिडिओ तुम्ही मागचे पाहू शकताय. मी जे शेतीमध्ये मी जे प्रयोग केलेले आहेत आणि रिझल्टसाठी पण मी पहिल्यापासून स्ट्रगल केलं होतं, मग कसे रिझल्ट येतात याचे मी पहिल्यांदा याच्या मुळाशी गेलो आणि त्यानंतर मी हुडकून काढलं कसं रिझल्ट येतात आणि त्याच्यानुसार मी माझ्या अनुभवानुसार मी तुम्हाला असं खत DAP balance कसं करायचं हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अशी माहिती कुणीही सांगणार नाही.
या माहितीचा आणि अजून मी तुम्हाला सांगणार आहे, याच माहितीचा तुम्ही अशा शेतकरी मित्रांसाठी रिझल्ट माझ्यासारखे पाहिजे असतील, उच्च दर्जाचे रिझल्ट तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही असं बॅलन्स खत करून टाकणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो, एक 200 लिटरचं टॉकी घ्यायची आपल्याला, त्यामध्ये DAP 1 kilo घ्यायचा आहे, 1 किलो घ्यायचा आहे. त्यानंतर युरिया 1 किलो घ्यायचा आहे, त्यानंतर MOP 1 kilo घ्यायचा आहे. तुम्ही हा प्रयोग करून बघा, तुम्ही जी टाकलेली खतं आहेत ती 100% तुमच्या पिकाला उपलब्ध होणार आहे. आणि बाहेरून काही आणायचं नाही आहे, बाहेरून फक्त गुळ घ्यायचा आहे. तुम्ही हा डोस टाकताय त्यावेळेला DAP 1 kilo, urea 1 kilo, muriate of potash 1 kilo साईडला काढून घ्यायचं आहे. ते 200 लिटरच्या पाण्याच्या टॉकीमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर 200 लिटरचं पाणी टॉकी पाण्यानं भरून घ्यायचं आहे, प्लस गुळ घालायचा आहे 2 किलो. सेंद्रिय गुळ घातला तर 1 नंबर आहे. त्यानंतर हे 8 दिवस एका काठीच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे, हे सकाळी आणि संध्याकाळी 2 टाइम. त्यानंतर 8 दिवसानंतर तुमच्या पाट पाण्याबरोबर हे मिश्रण सोडायचं आहे. ठिबक असेल तर वस्तगाळण करून सोडावं लागणार. तसं तुम्ही केला तर याचे रिझल्ट जे आहेत ह्या खतांचे, हा जो डोस आहे यांचा रिझल्ट 100% तुमच्या जमिनीमधून रिझल्ट अतिशय चांगले येणार, पिकाकडून अपटेक चांगला होणार, मुळांचा विकास चांगला होणार. फॉस्फरसचे फायदे काय काय तुम्हाला सांगतो मी, कारण DAP आपण घेतलेला आहे. DAP मुळे मुळांचा वाढ अतिशय छान होते. त्यानंतर फुटवे चांगले होतात शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, कारण यामध्ये 46% जो फॉस्फरस आहे ते फॉस्फरस म्हणजे पडतोय, ब्रांचेस काढायचं काम फॉस्फरस आहे, त्यामुळं फुटवे अतिशय छान होतात याच्यामुळं. त्यानंतर जे स्टीम तयार होतं, नोड जो आपण म्हणतो तो जाड होतो, भरीव होतो आणि नत्रामुळे यातलं जे अंतर जे आहे, आता तुम्हाला मी सांगतो, बऱ्याच शेतकरी मित्रांची शंका आहे की जे आपलं 2 पेरातील जे अंतर आहे ते वाढवायचं कसं, 2 पेरातील वाढवायचं अंतर वाढवायचं कसं, त्याच्यासाठी अमोनिकल फॉर्ममध्ये नत्र तुम्ही दिलात, हे जे आहे हे अमोनिकल फॉर्ममध्ये नत्र हे पिकाला चांगल्या पद्धतीने उपलब्ध झालं तर, आणि NPK balance करून तुम्ही खतं सोडला तर हे जे अंतर आहे, हे अंतर 2 कांडीतील जे अंतर आहे हे वाढवायचं असेल तर NPK balance करून टाकणं सोडणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही ही खतं जमिनीवर ओल असताना टाकला तरी पण चांगला आहे, माती आड करणार असाल तरी पण बेस्ट आहे. पण माती आड करायलाच पाहिजे असं काय नाही. बाळभरणीला तुम्ही पहिला टाकून हे करू शकताय, काय प्रॉब्लेम नाही. मोठ्या भरणीनंतर रेग्युलर तुम्ही खतं टाकणार असाल तर जमिनीमध्ये ओलावा असताना खतं टाकलेलं अतिशय चांगलं रिझल्ट येतात. असं तुम्ही बॅलन्स करून टाका. आणि हे अंतर जे आहे दोन पेरा कांडीतील अंतर, तो असं बॅलन्स खत करून NPK balance करून सोडल्यानंतरच आपल्याला रिझल्ट चांगले येतात शेतकरी मित्रांनो. याच्यामध्ये सेकंडरी मिक्स करू नका, कारण हा जो DAP मधला फॉस्फरस आहे, फॉस्फरस आणि कॅल्शियमचं क्रॉस कनेक्शन आहे आणि फॉस्फरसचं आणि सल्फरचं सुद्धा क्रॉस कनेक्शन आहे. म्हणजे हे फॉस्फरस जो आहे आणि कॅल्शियम हे एकमेकांचं शत्रू आहे आणि गंधक सुद्धा. त्यामुळं सेकंडरी खतं यामध्ये मिक्स करू नका. तुम्हाला जर का सेकंडरी खतं टाकायचे असतील तर एक सरी आड हा डोस टाका आपला आणि एक सरी आड तुम्ही सेकंडरी टाकू शकता किंवा मायक्रोन्युट्रिएंट्स त्यामध्ये टाकू शकता. शक्यतो करून NPK मध्ये हा डोस एक टाका, त्यानंतर 8 दिवस गॅप करा. 8 दिवसानंतर तुम्ही काही टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला रिझल्ट 100% येणार. आणि तुम्ही हे मिक्स करून टाकलात DAP बरोबर कॅल्शियम किंवा सल्फरयुक्त खतं, तर ते स्वतः भांडत बसणार आणि आपल्याला जसं तिथं काम करायचं आहे शेतामध्ये, जी पिकाला वाढवायचं आहे ते होणार नाही. त्यामुळे शक्यतो करून तुम्ही सेपरेट खतं टाका. माझ्या व्हिडिओंना असंच तुम्ही प्रतिसाद तुमचा अतिशय छान येत आहे शेतकरी मित्रांनो, असाच प्रतिसाद ठेवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेअर करा. भरपूर शेतकऱ्यांना हे नॉलेज माहिती नाही, त्या प्रत्येक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. त्यामुळं भरपूर शेतकऱ्यांचं जे नुकसान होणार आहे ते नुकसानापासून त्यांचं होणार नाही नुकसान आणि फायदा होणार आहे. कारण असं माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी.